पहिली महत्त्वाची बातमी, आजचा रविवार पुण्याच्या मावळमधील कुंडमाळ्याजवळ पर्यटनासाठी गेलेल्या पर्यटकांसाठी घातवार ठरला. कुंडमाळ्याजवळच्या इंद्रायणी नदीवरचा पूल कोसळला. या दुर्घटनेमध्ये 3 पर्यटकांचा मृत्यू झाल्याची माहिती स्थानिक आमदार सुनील शेळकेंनी दिली आहे. दुपारी 3 ते 3:30 वाजण्याच्या सुमाराला ही पूल दुर्घटना घडली. यावेळी पुलावर 100 पर्यटक असल्याची माहिती मिळते. दरम्यान या दुर्घटनेतील मृतांचा आकडा वाढण्याची भीती देखील व्यक्त होतीये. आणि याविषयी अधिक माहिती घेऊया, आमचे प्रतिनिधी मिकी घाई सध्या घटनास्थळी आहेत. मिकी, काय अपडेट्स मिळत आहेत, या क्षणाची काय माहिती मिळते?
अगदी आता मी या इंद्रायणी नदीच्या पात्रात उभा आहे आणि रेस्क्यू ऑपरेशन जरी सुरू झालं असलं तरी आता अडचणी वाढू शकतात, कारण इथं पाऊस देखील सुरू झालेला आहे. खासदार suppriya sule देखील या ठिकाणी पोहोचलेले आहेत घटनेची पाहणी करण्यासाठी. इथं सध्या रेस्क्यू ऑपरेशन सुरू झालेलं आहे. आपण बघतोय NDRF ची टीम या ठिकाणी दाखल झालेली आहे. पलीकडं त्यांनी एक बोर्ड देखील आणलेला आहे. आपण बघतोय लाईटची देखील व्यवस्था या ठिकाणी पॅरलली केली जाते. मात्र त्याचवेळी जर समोर आपण बघतोय जे लोखंडी पूल आहे, जो लोखंडी भाग आहे तो मोठा भाग, जिथं हे लोक उभी होती तिथं हा पूल, तिथंच आता क्रेन आणण्यात आलेले आहेत, जे क्रेनच्या सहाय्याने हा लोखंडी भाग पुन्हा एकदा उचलला जातोय, कारण याच्या खाली देखील लोक अडकली असू शकतात अशी शक्यता या ठिकाणी वर्तवली जाते. आणि आपण बघतोय आता पाऊस देखील सुरू झालेला आहे. त्याचवेळी इथं मोठ्या प्रमाणात आता लोक जमतायत आणि रेस्क्यू ऑपरेशनला त्यावर त्रास होतोय. आपण खरं तर जवळ जाण्याचा प्रयत्न करू. पाण्याचा प्रवाह मी तुम्हाला दाखवतो, जिथं लोक पोहोचली आहेत, जिथं रेस्क्यू ऑपरेशन सध्या सुरू आहे तिथं ABP माझाची टीम पोहोचलेली आहे. परंतु आपण जर बघितलं तर या नदीचा प्रवाह किती वेगाने वाहतोय, कारण सातत्याने इथं लोक फिरण्यासाठी येतात, पर्यटनासाठी येतात आणि इथंच याच स्पॉटवर ती घटना घडलेली आहे. हाच तो स्पॉट आहे. जर समोर जाण्याचा थोडा आपण प्रयत्न केला तर तिथं रेस्क्यू ऑपरेशन सध्या सुरू आहे. मी कॅमेरामॅनला थोडंसं विनंती करेल थोडंसं इकडे यायला, जिथं NDRF ची टीम सध्या प्रयत्न करते, तिथं अजून देखील अडकलेली आहेत. या आपण बघतोय समोरच्या बाजूला जिथं ही घटना घडली आहे तिथं खूप मोठ्या प्रमाणात लोकांची गर्दी देखील झाली आहे, बग्यांची गर्दी झालेली आहे. प्रशासनाकडून सातत्याने त्यांना विनंती केली जाते की तुम्ही इथून बाजूला व्हा. NDRF ची टीम या ठिकाणी पोहोचलेली आहे आणि आपण बघतोय सध्या जो लोखंडी पूल जो कोसळलेला आहे तो सरळ करण्यासाठी, उचलण्यासाठी, कारण याच्या खाली अजून देखील लोक अडकली असू शकतात. पाण्याचा प्रवाह देखील खूप मोठा आहे. इंद्रायणी आपण बघतोय नदी ज्या पद्धतीने इथं वाहतीये, संपूर्ण लोखंडी पूल जो अपेक्षित होता बंद करणं, मात्र या पुलावर जवळपास 150हून अधिक लोक एकाच वेळी आली आणि हा पूल त्यांचं वजन या ठिकाणी सहन करू शकलं नाही आणि अचानक हा पूल कोसळला, ज्यावर जवळपास 150 लोक होती, त्यातील 30 ते 30 लोक या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेली आहेत. आता त्यातील जवळपास 10 ते 15 लोकांना बाहेर काढण्यात आलेला आहे. त्यातील 6 जण गंभीररित्या जखमी आहेत, सिरियस आहेत, त्यांना जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलेलं आहे. आपण बघतोय NDRF ची टीम समोर या ठिकाणी आणखीन एका व्यक्तीला जो पुलाखाली दबलेला होता काढण्यात यश आलेलं आहे, त्याला आहे. तिथं आपण बघतोय आणखीन काही 2 ते 3 लोक त्या ठिकाणी आहेत ज्यांना बाहेर काढण्याचा प्रयत्न सुरू आहे. आता जी माहिती मिळते त्याचा आधार म्हणजे अर्थात 3 लोकांचा आतापर्यंत मृत्यू झालेला आहे. मृतदेह त्यांचा बाहेर काढण्यात NDRFच्या टीमला यश आलेलं आहे. आता त्याचबरोबर जर आपण बघतोय पाण्याचा प्रवाह वाढतोय आणि पाऊस देखील या ठिकाणी सुरू आहे. NDRF ची टीम आपण बघतोय क्रेनच्या सहाय्याने हे पूल हळूहळू वर करण्याचा देखील प्रयत्न होतोय. आणखीन एक व्यक्ती या ठिकाणी सापडलेला आहे, त्याच्यासाठी स्ट्रेचर आणलं जातंय. आपण लाईव्ह दृश्य दाखवतोय ज्या ठिकाणी ही घटना घडलेली आहे, maval, ज्या ठिकाणी लोक पर्यटन फिरण्यासाठी आलेली होती. 3:30-4च्या सुमारास हा पूल अचानकपणे कोसळला आणि या पुलावर जवळपास 150 लोक होती. जुना पूल आहे, वीक झालेला होता, कमकुवत झालेला होता. बऱ्याच स्थानिक लोकांनी या संदर्भात तक्रारी दिलेल्या होत्या, मात्र अचानक तो कोसळलेला आहे. आणि आता जर आपण बघितलं तर NDRF ची टीम आपण बघतोय आणखीन काही लोक सापडलीत. आता जी माहिती मिळते त्याचा आधार अर्थात जवळपास 13 लोक इथून पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत. लहान मुलं, महिला देखील यामध्ये आहेत आणि त्यांना शोधण्यासाठी लोक प्रयत्न या ठिकाणी करतायत. हे सगळे स्थानिक लोक देखील आहेत. NDRFच्या टीमनी या ठिकाणी एक बोट देखील चढवलेली आहे. आपण पलीकडच्या बाजूला जाण्याचा प्रयत्न करू, कारण NDRF ची टीम या ठिकाणी सातत्याने शोधण्याचा प्रयत्न करते. पाण्याचा प्रवाह वाढतोय, त्याचबरोबर पावसाचा जोर देखील हळूहळू आता वाढतोय. लोकांची गर्दी आहे, बग्यांची गर्दी आहे. लोकांना विनंती केली जाते की अशा ठिकाणी तुम्ही आतमध्ये जाण्याचा प्रयत्न करू नका. पाण्याचा प्रवाह आपण बघतोय या नदीमध्ये मोठा आहे आणि त्याचवेळी आता क्रेनच्या सहाय्याने हळूहळू हा जो पडलेला पूल आहे, कारण याच्या अडकलेली आहेत, पडलेली आहेत, लहान मुलं देखील येतात अशी शक्यता NDRFच्या टीम आणि पोलिसांकडून व्यक्त होतीये. आपल्यासोबत आमदार आहेत. तुम्हाला एक विनंती करतो, ज्या पद्धतीने रेस्क्यू ऑपरेशन सध्या सुरू आहे, तुम्ही कंटिन्यू पाहताय बचाव.
नाही, या ठिकाणी जणांच्या डेड, परंतु आता रेस्क्यू सुरू आहे, बचत कार्य मोठ्या प्रमाणामध्ये आहे. पाण्यामध्ये 1-2 डेड बॉडी असल्याची शक्यता आहे. साधारणतः एक 3 जणांचा मृत्यू झालेला आहे. बचाव कार्य सुरू आहे, परंतु आपण जर पाहिलं तर हा ब्रिज हा पादचारी मार्ग होता, याच्यावरनं टू व्हीलर्स घालणं, लोकांनी या पुलावरती मोठ्या संख्येने जाणं हे घातक होतं, म्हणून प्रशासनाकडनं देखील काही ठिकाणी येण्यास बंदी घातली होती, परंतु पर्यटकांनी, नागरिकांनी सुद्धा यामध्ये
जसं आमदार सांगतायत की हा पूल वीक होता, मात्र तरी देखील काही लोक इथं टू व्हीलर टाकत होते. टू व्हीलर दिसतायत,
देखील काही लोक इथं होते, टू व्हीलर दिसतायत. सर, आता मला साहेब इथून अडकलेली आहेत.
दोन लोक साधारण त्या ठिकाणी अडकले तर आता सांगतायत.
बरं, वाहून किती गेली?
त्यांचे देखील शोध या ठिकाणी घेतला जातोय. आमदार सुनील शेळके या ठिकाणी आहे. रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. एनडीआरएफची टीम आणखी काही लोक जे अडकली आहेत, अर्थात आपल्याला अजून सांगता येत नाही,
लोक जी अडकली आहेत अर्थात आपल्याला अजून सांगता येत नाही. ते
प्रवाहाच्या दिशेने गेलेले आहे, कारण जर पुढे लोक पाण्यात प्रवाहात वाहून गेले असतील तर त्यांना काढण्यासाठी तिथे प्रयत्न सुरू आहे. आमदार स्वतः पुढे जात आहेत, जे जशी ती माहिती देत आहेत की हा पूल कमकुवत होता, वीक होता, कधीही पडू शकतो.
कमकुवत होता, वीक होता, कधीही पडू शकतो, लोकांना सांगण्यात आलेलं होतं. मग हा पूल बंद का नाही केला गेला, पाडला का नाही केला गेला, असा देखील प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. कारण काही लोक या पुलावरून टू व्हीलर देखील घालत होते. आता जर मी तुम्हाला पुढे जाऊन दाखवण्याचा प्रयत्न केला तर या लोखंडी पुलावर काही टू व्हीलर देखील उभे आहेत. या टू व्हीलरच्या वजनाने देखील हा पूल पडला असू शकतो, या ठिकाणी शक्यता आहे. मात्र प्रशासन हे पूल बंद करणं अपेक्षित होतं, मात्र हे पूल बंद केले गेलं नाही आणि आज ही दुर्दैवी घटना या ठिकाणी घडलेली आहे, ज्याच्यामध्ये आता जे आकडे समोर येत आहेत त्यानुसार 3 लोक मृतदेह या नदीतून काढण्यात आलेला आहे. त्याचबरोबर 6 जण सिरियस आहेत, गंभीररित्या जखमी आहेत, त्यांना रुग्णालयात नेण्यात आलेलं आहे. इतर काही 20 जण किरकोळ जखमी आहेत, त्यांना जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलेलं आहे. आणि त्याचबरोबर आणखीन काही लोक या पाण्याच्या प्रवाहात वाहून गेलेली आहेत, ज्याच्यामध्ये महिला आणि लहान मुलांचा समावेश आहे, असं देखील शक्यता इथं वर्तवली जाते. आणि त्यासाठीच आता शर्थीचे प्रयत्न या ठिकाणी केले जात आहेत. स्वतः मुख्यमंत्री देखील सातत्याने या गोष्टींचा फॉलोअप घेत आहेत आणि त्यांना देखील या संदर्भातली माहिती दिली जाते. मात्र मी आता जर दाखवलं तर या नदीचा प्रवाह किती वेगाने वाढतोय आणि त्याचबरोबर या रेस्क्यू ऑपरेशन मध्ये अडचणी वाढतायत का, तर पाऊस देखील या ठिकाणी सुरू झालेला आहे. आता आपण बघतोय रेस्क्यू टीमसाठी पोलीस, त्याचबरोबर NDRF ची टीम या ठिकाणी पोहोचलेली आहे, अँब्युलन्स आणण्यात आलेले आहेत. जे जखमी होते त्यांना तातडीने जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलेलं आहे. मात्र जर आपण बघितलं तर जेव्हा हा पूल पडला असावा तेव्हा किती लोक वाहून गेली आहेत याचा शोध आता घेतला जातोय. त्याचबरोबर नदीचा जो पात्र आहे तो पूर्ण काळ्या खडकाचा आहे, दगडाचा आहे, त्यामुळे साहजिकच जे लोक इथं पडली असतील ते गंभीररित्या त्यांना दुखापत झालं असेल, लागलं असेल, त्यांना जवळच्या रुग्णालयात नेण्यात आलेलं आहे. आणि काही लोक या पाण्याच्या प्रवाहामुळे वाहून गेली असतील, कारण पाण्याचा प्रवाह देखील आता वाढलेला आहे आणि पावसामुळे हळूहळू वाढतोय. आता NDRF ची टीम आणि क्रेन्स या ठिकाणी पोहोचलेले आहेत आणि या क्रेनच्या सहाय्याने जे अडकलेले लोक आहेत, मी तुम्हाला सांगतोय सातत्याने, कारण काही लोक अडकली आहेत, NDRF टीमला ते आवाज सुद्धा देत आहेत असं त्यांच्याकडून सांगण्यात येत आहे.
हो.
त्यांना बाहेर काढण्यासाठी, त्यांना वाचवण्यासाठी हे प्रयत्न या ठिकाणी सुरू आहेत. क्रेनच्या साहाय्याने पुलचा तो भाग उचलण्याचा प्रयत्न या ठिकाणी होतोय. आता मी तुम्हाला दाखवतोय त्या पुलावर, ज्या पुलावर लोकांनी पायी जाणं फक्त अपेक्षित आहे, मात्र या पुलावरून टू व्हीलर टाकले जात होते, टू व्हीलर नेले जात होते. जवळपास आता 4 ते 5 टू व्हीलर या पुलावर दिसत आहेत जे अजून सुद्धा अडकलेले आहेत. अर्थात यावरून टू व्हीलर सुद्धा जात होते. अर्थात इथं प्रशासनाने लक्ष देणं गरजेचं होतं. जेव्हा हे पूल वीक आहे, कमकुवत आहे, कधीही पडू शकतं हे त्यांना माहिती असताना देखील त्यांनी हे पूल का बंद केलं नाही असा प्रश्न या ठिकाणी उपस्थित होतोय. आता ते सगळं सोडून बचाव कार्य सुरू झालेलं आहे, संपूर्ण रेस्क्यू ऑपरेशन सुरू आहे. स्थानिक लोक देखील पुढे आलेली आहेत लोकांना वाचवण्यासाठी. मात्र आपण बघतोय NDRF ची टीम पाण्यामध्ये उतरते. पाण्याचा जो प्रवाह आहे तो सातत्याने वाढतोय, त्यामुळं अडचणी देखील त्या पद्धतीने वाढत चाललेल्या आहेत. खासदार suppriya sule पोचलेले आहेत. जे फॅमिलीज अजून सुद्धा या ठिकाणी आहेत ते अतिशय टेन्शनमध्ये आहेत, कारण त्यांचे नातेवाईक, त्यांचे मुलं या पाण्यामध्ये वाहून गेलेले आहेत. आता जी माहिती मिळते अर्थात त्याचा 3 जणांचा मृतदेह या नदीमधून बाहेर काढण्यात NDRFच्या टीमला यश आलेलं आहे. आणि त्याचवेळी जर आपण बघितलं तर आणखीन लोक जे अडकलेली आहेत किंबहुना या पाण्यामध्ये वाहून गेलेली आहेत त्यांना देखील बाहेर काढण्याचा या ठिकाणी प्रयत्न होतोय. अतिशय दुर्दैवी ही घटना म्हणावी लागेल.